आज नवरात्रीची दुसरी माळ, नवरात्राचा दुसरा दिवस. दुसरी माळ कोणत्या देवीला समर्पित आहे आणि त्याचे महत्त्व माहिती आपण आज जाणून घेऊया. नवरात्रामध्ये आपण नवदुर्गेच्या 9 स्वरूपांचं पूजन करत असतो. त्यापैकी आज आदिशक्ती दुर्गेचं रूप brahmcharini आहे. तिच्या हातात कमंडलू व माळ आहे. वाहन तर वाहन कुठलेही नाही आहे. नवशक्तींपैकी brahmcharini हे दुर्गेच्या दुसरे रूप आहे. येथे ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या आहे. brahmcharini म्हणजे तपाचं आचरण करणारी. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी या मातेची पूजा केली जाते. या दिवशी साधकाचं मन स्वाधिष्ठान चक्रात स्थिर होतं. या चक्रात मन स्थिर करणाऱ्याला तिची कृपा आणि भक्ती प्राप्त होते. या देवीचे रूप अतिशय देखणे आणि भव्य आहे. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असतो. तिनं पूर्वजन्मात हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला. त्यावेळी नारद मुनींनी तिला भगवान शंकर पती म्हणून मिळावा यासाठी कठोर तपस्या करायला सांगितली होती. या तपस्येमुळे या देवीला तपश्चारिणी किंवा brahmcharini असे म्हणतात. 1000 वर्षापर्यंत तिनं फळं खाऊन तपश्चर्या केली. उपवास काळात तिला ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला होता. या तपश्चर्येनंतर 3000 वर्षांपर्यंत केवळ जमिनीवर पडलेली बेलपत्र खाऊन दिवस काढले. यानंतर सुकलेले बेलपत्र खायचे सोडून दिल्यामुळं तिला अपर्णा हे एक नाव पडले. अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केल्यामुळं तिचं शरीर क्षीण झालं होतं. तिची ही अवस्था पाहून तिची आई मेना खूप दुःखी झाली होती. तिनं तिला या कठीण तपस्येपासून मुक्त करण्यासाठी उमा, अगं नको ग नको अशी हाक दिली. तेव्हापासून देवी ब्रह्मचारिणीच्या पूर्वजन्माचे उमा हे एक नाव पडले. तिची ही तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार उडाला. सर्व देवदेवता तिच्या तपस्येची प्रशंसा करू लागले. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित करून सांगितले की, हे देवी, आजपर्यंत इतकी कठोर तपश्चर्या कुणीही केली नाही. तुझ्या तपस्येची सगळीकडे प्रशंसा होत आहे. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पतिरूपात प्राप्त होतील. आता तू तपस्या सोडून लवकर घरी जा. लवकरच तुझे पती तुला घ्यायला येतील, असा वर त्यांनी दिला.
brahmcharini भक्तांना अनंत फळ देणारी आहे. तिची उपासना केल्यानं मनुष्याच्या तप, त्याग, वैराग्य आणि संयमात वाढ होते. देवीच्या कृपेनं मानवाला सर्वत्र विजय आणि सिद्धी प्राप्त होते. अशा प्रकारे हे दुर्गेचे दुसरे रूप आहे. तरी ही होती नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाची माहिती. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.